नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या संदर्भातून खूप छान माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नक्की आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मित्रांनो, नवीन असेल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तर मित्रांनो बघा, आजचा विषय आहे की काही लोकांना जे पिल्ल्यांना शेळ्यांना खुराक ठेवण्यासाठी मोठ्याने गव्हाणी घ्यावा लागतात, दावणी करावं लागतात आणि त्यांना खुराक ठेवण्यासाठी खर्च करावा लागतो. एक नऊ दहा हजाराच्या गव्हाणी खर्च कराव्या लागतात. तर मित्रांनो, हा जो पिल्ल्यांना खुराक ठेवण्यासाठी जे आपण जुगाड बनवलेला आहे ते जुगाड आता मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे आणि त्याची सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नक्की व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो पहा, आपल्याला दिसतंय समोर हे एक घमेला आहे, एक टोप आहे. तर या मित्रांनो आपण घमेल्याला काय केलंय, एक मध्यभागी होल पाडलेला आहे बघा, इथं होल पाडलेला आहे मध्यभागी आणि त्याच्यातून एक दोरी ओवून घेतली, वर त्याला एक गाठ मारलेली आहे आणि त्या होल पाडून ते घमेलं खाली जमिनीला पहा इथं खिळा ठोकून असं ओढून बांधलेलं आहे बघा, असं ओढून बांधलंय. तर हे ओढून बांधायचं कारण म्हणजे याच्यामध्ये खुराक टाकला इकडे तिकडे जाऊ नये म्हणून हे खाली ओढून बांधलेलं आहे. तर मित्रांनो आता हे कसं बनवलंय बघा, याला चार होलं पाडलेत, बघू शकता. हे पहा, चार होलं पाडलेले आहेत, हे चार होलं आहेत आणि या चारही होलांना तार लावलेली आहे मित्रांनो. आणि तार लावून त्याला हे असं शिक्यासारखं बनवलंय बघा. आणि ह्या ताराने असं वर छताला अडकवले बघा, वरती छताला तार बांधलेली आहे आणि अशा पद्धतीचं हे बनवलेलं आहे. तर याच्यामध्ये खुराक टाकता येतो मित्रांनो. पहा याच्यामध्ये आता खपरी पेंड आहे, तुम्हाला दिसत असेल, ही खपरी पेंड आपण याच्यामध्ये टाकलेली आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला सांगतो मित्रांनो, खपरी पेंड टा पेंड टाकता येते, गहू टाकता येतो. दुसरी गोष्ट म्हणजे तुमचा समजा वाळलेला चारा जर असेल, त्याच्यामध्ये कुट्टी वगैरे असेल तर ही कुट्टीसुद्धा ह्या गमेलामध्ये टाकता येते. कारण हे गमेलं खूप मोठं आहे, जवळजवळ पंधरा सोळा वीस इंचचं घमेलं असेल हे, मोठं वीस इंची घमेलं म्हणतात त्याला. तर हे अशा पद्धतीचं घमेलं आहे मित्रांनो बघा, त्याला चारही बाजूनी चार तारांनी होलं पाडून आपण तार बांधलेली आहे आणि ती तार अशी छताला गुंडाळल्या, वर छताला बांधलेली बघा इथं पत्र्याच्या.
अशा पद्धतीने आपण मित्रांनो ह्या गोठ्यामध्ये अशा तीन प्रकारचे बनवलेले आहेत. बघा, हे एक बनवलं आहे, ह्या इथे एक बनवलेलं आहे बघा, आणि या बाजूला एक बनवलेला आहे. असे आपण तीन बनवलेले आहेत मित्रांनो. आणि याच्यामध्ये सर्व पिल्ले माझे खुराक खातात. जवळपास एका वेळेस या तीन घमेल्यांमध्ये वीस पिल्ले खुराक खातात. तर आता ही वीस पिल्ल्यांची दावण जर बनवायचं म्हटलं असलं खुराकासाठी तर जवळपास नऊ ते दहा हजार रुपये खर्च मित्रांनो आला असता. तर तो जो नऊ दहा हजार रुपये खर्च आहे तो खर्च आपण एक दोनशे ते तीनशे रुपयामध्ये भागलेला आहे. जवळपास चांगल्या क्वालिटीचं घमेलं जर घेतलं तर शंभर रुपयाला एक घमेलं बसतं आहे. तर शंभर रुपयाच्या प्रमाणे हे तीनशे रुपयाचे तीन घमेले झालेत मित्रांनो माझे. आणि हे तीनशे रुपयात मी ही दावण तयार केलेली आहे पिल्लांच्या खुराकासाठी. तर जवळपास मित्रांनो ह्या घमेलांना आता सात ते आठ वर्षे झाले, त्यांना काहीच झालेलं नाही आहे, जशाच तसे आहेत, बघू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही त्यांना, जशाच तसे आहे. फक्त इकडे तिकडे डोलावा नाही म्हणून जमिनीमध्ये एक खिळा ठोकला आहे आणि त्या खिळ्याने खिळ्याला वडून बांधले खाली घमेलं आणि वरती ताराने बांधलेलं आहे. तर अशा पद्धतीचं जुगाड आपण सुद्धा आपल्या शेळ्यांना पिल्ल्यांना, याच्यामध्ये शेळ्यासुद्धा खुराक खाऊ शकतात. एकाच वेळेस एका घमेलामध्ये तीन ते चार शेळ्या घमेल्यामध्ये खुराक खाऊ शकतात. म्हणजे जवळपास दहा शेळ्या या तीन घमेलांमध्ये सहज खुराक खाऊ शकतात एका वेळेस. तर अशा पद्धतीचं मित्रांनो हे आपण जुगाड बनवलेलं आहे. तर खूप छान आणि सुंदर अशा प्रकारचं आहे. आणि शेव फक्त हे आपण मित्रांनो खुराकासाठीच वापरू शकतो, कारण दुसऱ्या चाऱ्यासाठी माझ्याकडं मोठी गव्हाण आहे, दावण आहे बघा, तिकडे मी मोठी दावण पण बनवलेली आहे, पण ही खास खुराकासाठी बनवलेली आहे. तर याच्यामध्ये चोवीस तास माझ्या पिल्ल्यांसाठी खुराक असतो, हे बघू शकता. याच्यामध्ये आता खपरी पेंड आहे, खपरी पेंड म्हणजे शेंगदाणा पेंड. तर अशा पद्धतीचं हे जुगाड आहे मित्रांनो. आणि छतालाच दोऱ्या बांधून अशा पद्धतीने बघा घासाच्या कवळा बांधतो. हे पहा, इथे एक कवळी बांधलेली आहे, पलीकडे एक कवळी बांधलेली आहे, वरती बघा छताला बांधलेला आहे. तर काय होतं मित्रांनो, समजा आता हीच मूठ आपण खाली जर टाकली असती तर ती तुडून तुडून त्यांनी त्याला तोंडसुद्धा लावलं नसतं. तर इथं बघू शकता याच्या पार हे बघा पलीकडचं पार शेंडा ना शेंडा त्याचा काढून खाऊन घेतलेला आहे त्यांनी आणि फक्त काडा शिल्लक राहिलेला आहे. तर अशा पद्धतीनं आपला चारा खुराक वाया जाऊ नये म्हणून आपण हे एक नंबर जुगाड बनवलेला आहे. तर हे अशा पद्धतीने मित्रांनो आपण हे बघू शकता घमेलाचं काय करायचं, एका घमेलाला एक घमेला घ्यायचं आणि त्याच्या समोरासमोर असे चार होलं पाडायचे आहेत.
समोरासमोर आणि त्या चारही व्हालांना अशा तारेचं शिकाळे बनवायची. आपण शिकं कसं बनवतो मित्रांनो त्याच पद्धतीचं बनवलेलं आहे बघा. अशा पद्धतीनं अशा पद्धतीनं आपण हे शिकं बनवायचं आणि वरती छताला बांधायचं आणि खालती जमिनीला खळा ठोकून ओढून बांधायचं दोरीनं. तर हे अशा पद्धतीनं आपण बनवलेलं आहे. तर हे असं मस्त जुगाड आपण ह्या पिल्ल्यांच्या खुराकासाठी बनवलेलं आहे आणि जवळपास हे कितीही दिवस आपल्याला टिकू शकतं. याला कुठल्याही प्रकारचं भीती नाही किंवा खराब वगैरे होण्याचं काही टेन्शन नाही. तर जवळपास सात ते आठ वर्षाची मित्रांनो ही घमेली झालेली आहेत, पण अजून जशास तशी नवीच दिसतात बघा. कुठल्याही.